ही कहाणी आहे महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेसकडे असलेल्या धुळे जिल्ह्याची धुळे जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन मुंबई आग्रा या महामार्ग या महामार्गाचं वैशिष्ट्य असं आहे की थेट मुंबई ते आग्रा जोडणारा हा महामार्ग धुळे जिल्ह्यातून जातो या महामार्गावरती मोठ्या प्रमाणावरती धुळे जिल्ह्यात सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटरमध्ये तीन टोल बसवले गेलेले आहेत धुळे लडिंगचा टोल सोनगीरचा टोल आणि शिरपूरचा टोल असे इथं एकाच जिल्ह्यात एकाच महामार्गावरती सत्तर किलोमीटरच्या एन एच आयच्या आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेल्या वक्तव्यानुसार दोन टोलमधील अंतर हे किमान साठ किलोमीटर असलं पाहिजे आणि टोल आकारल्या जाणाऱ्या महामार्गाची अवस्था ही उत्कृष्ट दर्जाची असली पाहिजे जिल्ह्यातील शिरपूरचा जर का आपण विचार केला की शिरपूरच्या नागरिकांना आपल्या जिल्हा सेंटर असलेल्या धुळेला जाण्यासाठी पंचावन्न किलोमीटर साठी दोन टोलचे दोनशे दहा रुपये मोजावे लागतात आणि एन एच आयच्या आणि नितीन गडकरी यांनी केलेल्या वक्तव्यानुसार हे टोल अनधिकृत आहेत शिरपूर आणि तोनगिर टोलची हद्द ही एकोणनव्वद किलोमीटर आहे या एकोणनव्वद किलोमीटर साठी बनवलेल्या रस्त्याची लागत रक्कम होती आठशे पस्तीस कोटी रुपये पण आज जर का आपण विचार केला तर या दोन टोलने मिळून दोन हजार कोटी रुपये वसूल केलेले आहेत म्हणजे लागत रक्कमपेक्षा बाराशे कोटी जास्ती रुपये वसुली करून देखील आजही इथल्या शिरपूरच्या स्थानिक जनतेला स्थानिक शिरपूरच्या टोलवर कुठली टोल माफी नाही तरी त्यांना पंचावन्न किलोमीटर साठी आजही दोनशे दहा रुपये मोजावे लागतात पण आज जर का आपण विचार केला तर शिरपूर मधील एक तरुणांची संघटना असलेली शिरपूर फर्स्ट सातत्याने या अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष उभा करीत आहे आजही विविध माध्यमातून निवेदनाच्या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून शिरपूर फस नावाची संघटना ही या अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष उभा करत आहे तरी आता जनतेला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने आणि जास्ती सहभागाने यांच्या संघर्षात उभे राहावं आणि आपला जो न्याय अधिकार आहे तो मिळवून घ्यावा धन्यवाद